आमदार संग्राम भैया जगताप आयोजित तांबटकर प्रीमियर लीग सीझन 4चे आयोजन. या टुर्नामेंटमध्ये सात संघांनी सहभाग घेतला होता. अहमदनगर शहरात नगर क्लब ग्राउंड या ठिकाणी क्रिकेट मॅच स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये 70 खेळाडूंचा समावेश होता. फायनलमध्ये वन वे स्टार आणि चौधरी स्टील या दोन्हीही टीममध्ये सामना रंगला होता. मात्र 11 धावांनी वन वे स्टार यांनी आपला विजय मिळवला. तर मान्यवरांच्या आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते ट्रॉफी प्रदान करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे आमदार संग्राम भैया जगताप, नगरसेवक समद खान, महेंद्र उपाध्याय, रेहान काझी, विकी वाघ, मजीसाब, वाजिदभाई, इफ्तेकार खान, खालिदभाई, मझहर खान, जावेद जावा, नवीद खान, रेयान खान, उमेर खान, आफाक शेख, मुजमिल खान, जाहीर खान, फैज तांबटकर, मशरीफ काझी, समीर उर्फ लारा हे मान्यवर उपस्थित होते.
याचा बक्षीस वितरण समारंभ आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. याच्या निमित्तानं आताच काझी सरांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं. मी आता फार वेळ घेणार नाही, कारण की आता 8, 8:30 पासून आपण सगळेजण थांबलात. 9 वाजता आपला कार्यक्रम होता, पण 9ला पाऊस सुरू झाला आणि जवळपास आता 10:45 वाजलेले, त्यामुळे मी आता कोणाचा वेळ घेणार नाही. आपल्या सर्व तांबटकर प्रीमियर लीगचं चांगल्या प्रकारे नियोजन आपलं झालेलं होतं. चांगल्या स्पर्धा झाल्या. कुठल्याही खेळामध्ये ज्यावेळेला एखादी स्पर्धा होत असते तर खेळातनं अनेक लोक एकत्र येत असतात आणि जी जी नवीन पिढी असते ती एकदा खेळाशी जोडली गेली तर त्याला त्या माध्यमातून एक संधी मिळते. भविष्यात तो चांगल्या प्रकारचा खेळाडू म्हणून देखील नावारूपाला येऊ शकतो. महाराष्ट्राचा संघ असेल किंवा नॅशनल लेवलचा संघ असेल, याच्यामध्ये देखील जाण्याची संधी अनेक आपल्या नगर जिल्ह्यातल्या भूमीतल्या मुलांना मिळालेली आहे. आणि मग तशा प्रकारे या मॅचेसचा उपयोग हा तशाच प्रकारे होणार आहे. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या स्पर्धा संपन्न होत असतात. समदभाईंनी मला सांगितलं, आमची चर्चा चालू होती, ते मला म्हटले की याच्यामध्ये जवळपास म्हणजे जर 100 लोक जर खेळत असतील त्यावेळी 80 लोक सगळे तांबटकरच होते. त्यामुळे याच्यातनं त्यांनी थोडा वेळ काढला, कारण वेळ काढणे महत्वाचं असतं. नवीन पिढी तर काढतीच वेळ, पण त्याच्यामध्ये काही जुने जाणते खेळाडू देखील आहेत आणि त्याच्यातनं अनेक वेळा लोकांना मार्गदर्शन देखील होत असतं. तर म्हणून खेळ खेळत असताना देखील एक म्हटलं जातं, त्यामध्ये एक खेळाडू वृत्ती असली पाहिजे. म्हणजे ज्याला आपण म्हणतो की स्पोर्ट्समॅन स्पिरिट. स्पोर्ट्समॅन स्पिरिट काय असतं की जोपर्यंत तो खेळ असतो तोपर्यंतच ते असतं. म्हणजे खेळाच्या व्यतिरिक्त तो खेळ संपला की पुन्हा ते कोणाच्या मनामध्ये काही द्वेष नसतो. आणि म्हणून खेळत असताना तशाच प्रकारे खेळलं पाहिजे. नाही तर एकदा ते मैदानाचा खेळ आपण जर गल्लीपर्यंत आणला तो तो निश्चित तो त्याचं वेगळं रूपांतर होतं. त्याच्यामुळे तो खेळ तिथं हरला जिंकला तर तिथं सोडून द्यायचं असतं आणि आपण ही खेळाडू वृत्तीने आपण ते ठेवलं पाहिजे. त्यामुळे तो एक स्पिरिट आपण ते खेळाच्या बाबतीमध्ये ठेवा. चांगल्या प्रकारे अशाच पद्धतीने मॅचेस आयोजित करत जा. अनेक वेळा सगळी मंडळी भेटत असतात, सगळे तांबटकर भेटत असतात. त्यामुळं एक चांगल्या प्रकारे असेच तुम्ही एक खेळाडू वृत्ती ठेवून आपण काम करत राहा. मी सगळेजण भेटत जाऊ. मी आता पाऊस असल्यामुळे आधीचा वेळ घेणार नाही, पण मनापासून चांगलं तुमचं अभिनंदन करतो की चांगल्या स्पर्धा घडवल्या आणि जेवढे त्याच्यामध्ये जेवढे जेवढे सगळे सहभागी झाले त्यांचं अभिनंदन करतो. ज्यांनी बक्षीस मिळवलं त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. धन्यवाद.
त्यांचं अभिनंदन करतो. एक अहमदनगर शहरातील एक क्रीडाप्रेमी आणि तरुणांना प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रोत्साहन देणारा असं व्यक्तिमत्व म्हणजे आमदार संग्राम भैया जगताप. आणि मी आजची अपेक्षा करतो की संग्राम भैया जगताप हे आमदार म्हणून आता शेवटी इथं येत आहे. याच्या नंतर ज्यावेळेस ते येतील ते मंत्री भैया आमदार संग्राम जगताप भैया म्हणून येतील. मला एकदा बोलायची संधी दिली, मी जास्त वेळ नाही घेता, पावसाही आलाय आणि भैयाला विनंती करतो की आमच्या समाजाच्या तरुण जे आमचे आहेत त्यांच्यासाठी दोन शब्दात मार्गदर्शन करावे.
तांबटकर प्रीमियर लीग आयोजक संग्राम भैया जगताप यांचे बक्षीस वितरण समारंभ होता. प्रमुख पाहुणे संग्राम भैया जगताप, नगरसेवक समद खान, आमचे समाजाचे ट्रस्टी रेहान काझी, इफ्तेखार खान, मुल्ला मुबीन, बबलूभाई हे सगळे उपस्थित होते.
क्रिकेट तांबटकर क्रिकेट लीग आमदार संग्राम भैया चषक तांबटकर गल्ली येथे बक्षीस वितरणाचा प्रोग्राम ठेवण्यात आले होते. त्याच्यात संग्राम भैया जगताप आणि.